तो दरोड्याआधी गाव.
नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमी विस्ताराने.
जिल्हा क्रीडा अधिकारी परभणी द्वारा आयोजित जिल्हास्तरीय सुब्रतो कप फुटबॉल स्पर्धेचे उद्घाटन शहरातील डॉक्टर जाकीर हुसेन शाळेच्या प्रांगणात करण्यात आले. 3 दिवस चालणाऱ्या सामन्याचे उद्घाटन प्रसंगी अध्यक्ष रणजित काकडे, अध्यक्ष शारीरिक शिक्षण संघटना परभणी मोहम्मद इकबाल, सचिव परभणी जिल्हा फुटबॉल संघटना परभणी शैलेश सिंह गौतम, क्रीडाधिकारी तसेच धरमसिंह शिवा खुने, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुरेशी, बशीर सर, संघटनेचे पंच व खिलाडी उपस्थित होते.
18च्या या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेला आज प्रारंभ झालेला आहे. या ठिकाणी सुब्रतो फुटबॉल स्पर्धेनं या स्पर्धेची सुरुवात झालेली आहे. क्रीडा शिक्षकांच्या बहिष्कारामुळं या स्पर्धा लांबल्या होत्या, परंतु शासनानं क्रीडा शिक्षकांच्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिल्यामुळं आज या ठिकाणी या स्पर्धेला प्रारंभ झालेला आहे. परभणी जिल्ह्यातून 15 संघ या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. निश्चित कौशल्यप्राप्त संघ असल्यामुळं विभागीय आणि राज्य स्पर्धेमध्ये परभणी जिल्ह्याचं नावलौकिक मिळवतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
आज या ठिकाणी सन 2017-18 अंतर्गत आयोजित जिल्हास्तरीय सुब्रतो फुटबॉल क्रीडा स्पर्धेचं आज या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. स्पर्धा जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावर, त्यानंतर राज्य स्तरावर आयोजित केल्या जातात. तर या स्पर्धेसाठी आज परभणी जिल्ह्यातून जवळपास 15 संघ उपस्थित आहेत. पुढील 3 दिवस या स्पर्धा कंटिन्यू चालणार आहेत जाकीर हुसेनच्या मैदानावर. या उद्घाटन प्रसंगी परभणी जिल्हा शारीरिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष उद्घाटनासाठी या ठिकाणी या स्पर्धेसाठी उपस्थित होते. तसेच या स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी परभणी जिल्हा फुटबॉल संघटनेचे सचिव माननीय मोहम्मद इक्बाल सर हे या ठिकाणी जातीने पूर्ण स्पर्धा होईपर्यंत या ठिकाणी उपस्थित असते. त्यांचं आम्हाला पूर्ण सहकार्य मिळते आणि या ठिकाणी विजयी होणारा संघ जालना येथे होणाऱ्या विभागस्तरीय सुब्रतो फुटबॉल स्पर्धेसाठी परभणी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहे.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.
झालं मला माहित नाही का? वर्षातून एक दिवस 14 एप्रिलच्या दिवशी आमचा समाज सजून धजून सण साजरा करतो. हे तुमच्या डोळ्यात खपतंय?